सावरगाव आणि दरेवाडीच्या मधोमध हे मोठे वडाचं झाड आहे. ह्या झाडाच्या खालोखाल बुंद्यात हे पाणी वाहत आहे. हे जिवंत झरा, कितीही पाऊस नसला किंवा असला तरी पाणी हे एवढेच वाहत आहे. हा बघा, इथून हा झरा वाहतो आहे. कितीही दुष्काळ असला, बहात्तरच्या दुष्काळात सुद्धा हा झरा वाहत होता. असंच खाली पाणी जात आहे. हे मोठे वडाचं झाड आहे. हे देवस्थान आहे. झाड खूप खूप जुनं आहे. हे झाड डोंगराच्या वरी कुशीत रा- ओ राहिलेले आहे. खाली पहा, खाली लोकांना पाणी नाही विहिरींना. जवळच एक विहीर आहे, त्या विहिरीला सुद्धा पाणी नाही. गाव पण लांब आहे, सावरगाव खूप लांब आहे. त्या वस्त्या आहेत. डांबरीपासून एक एक पाचशे मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरसुद्धा नाही. खूप मोठं वडाचं झाड आहे हे. पण पाण्याचे वैशिष्ट्य, दुष्काळातसुद्धा इथे पाणी एवढंच चालते, कसलंच आटत नाही. भूम तालुक्यातील सावरगाव दरेवाडीच्या मधोमध हे देवस्थानाच्या येथे हे हा जिवंत झरा कितीही कठीण दुष्काळ, बहात्तरच्या दुष्काळात सुद्धा इतकाच वाहत होता.